मित्रांनो, हे आहे आर्णीचं बसस्टँड, यवतमाळपासून 44 किलोमीटर अंतरावर. यवतमाळ जिल्ह्यातनी आर्णी एक तालुका आहे आणि तालुक्याचे हे मुख्य ठिकाण आहे. आणि हे समोर तुम्ही बघू लागले, हे या बसस्थानकाचे मुख्य बिल्डिंग आहे, म्हणजे आर्णी बसस्थानकाची नवीनवाली मुख्य बिल्डिंग आहे, ज्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. कलर गिल्लर हे चिल्लर चालर काम अधिक बाकी आहे. आणि मुख्य बिल्डिंगच्या बाजूला जे प्लॅटफॉर्मचे कामं चालू आहे, म्हणजे आपल्या एसट्या लागणार आहे, तिथं म्हणजे खाली बेड कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे थोडंफार. आणि तिथं आता पाणी क्लोरिंगसाठी म्हणजे पाणी थांबलं पाहिजे त्यासाठी वाफे बनवलेले आहे. आणि हे जे ट्रॅक्टरचा मागचं जे भाग दिसू लागलं तुम्हाला, ते जुनं बसस्थानक आहे. ते खूप त्याची हाईट कमी होती, त्यामुळे बसस्टँडच्या जे मेन बिल्डिंग आहे त्याच्या अंदर पाणी साचे, त्यामुळे त्याच्यासमोरच एक नवीन बिल्डिंग बसस्थानकाची बनवण्यात आलेली आहे. इथं जे हे फुटपाथ आहे मित्रांनो बसस्टँडचं, तिथं काँक्रिटीकरण अर्ध झालेलं, अर्ध व्हायचं आहे. पावसाचे दिवस आहे, तुम्ही समोरच बघू शकता चिखल किती आहे. त्या चिखलमुळं प्रवासांना अतोनात त्रास होतो. बरं, आता तर पावसाची सुरुवात झालेली आहे, कंटिन्यू जेव्हा झळ राहणार आहे तेव्हा आता खूपच त्रास होणार आहे. तर आमच्या आग्रहाची विनंती आहे, काही लवकरात लवकर काम कंप्लीट करावं आणि प्रवासासाठी चांगली सुविधा देण्यात यावी. मित्रांनो, आर्णी बसस्थानकाला स्वतःचं आगार नाही आहे. इथून जे जवळ आहे दिग्रस बसस्थानक, तिथं आगार आहे. दिग्रस आगारातूनच यवतमाळसाठी बस जास्त सुटतात, ती या मार्गावरूनच जातात. मित्रांनो, हे मार्ग नागपूर तुळजापूर हायवेवरच आहे आर्णी बसस्थानक. रातराणी असो का समजा पश्चिमेस जे नांदेड, हिंगोली, माहूर, किनवट इकडे जितके जाणाऱ्या बसेस आहेत इथून थांबूनच जातात. आणि पूर्व साईडला यवतमाळ, वर्धा, नागपूर असो, अमरावती असो, ते या मार्गानेच जातात मित्रांनो. आर्णीवरून खाजगी बसेससुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. यवतमाळ उमरखेड जे रोड बस चालते ते आर्णीवरूनच जाते. परंतु याचा मेन आधार इथच्या प्रवासासाठी लालपरीस आहे मित्रांनो. ते सुविधायुक्त आहे, तिकिटे पद्धतशीर आहे. फक्त हे जे बसस्थानकाचं काम आहे लवकरात लवकर झालं पाहिजे, तर पावसाळ्यातनी प्रवाशांची येले कमी होणार आहे. सध्या उभं राहिली तर जागा नाही आहे, पाणी जर पडलं तर, पाणी चालू झालं तर राहत कुठं त्यांनी उभी. हे जे प्रशासन आहे त्याने या बाबतीत थोडीशी दखल घ्यावं आणि लवकरात लवकर कंप्लीट करावं बसस्थानक, अशी आशा आहे. त्यांनी करणारसुद्धा. हे काही दुकानाचे गाडे आहे मित्रांनो इथं बनवलेले, काही दुकानं चालू आहे, काही बंद आहे.
आर्णी बस स्टँड थोडंसं गड्ड्यात असल्यासारखंच आहे. हे बघा, समोर शौचालयसुद्धा आहे, परंतु ते चिखल तुडवतच जावं लागते. रोडपासून हे बसस्थानक 2 फूट, 1 ते 2 फूट तरी कमी हाईटवर आहे. समोर जे ट्रॅव्हल्स उभी आहे मित्रांनो, ते मेन रोड आहे आर्णीचा महत्त्वाचा, म्हणजे मेन या सिटीतून मेन जाणारा रोड आहे. तिथूनच खाजगी वाहतूक जातात आणि तिथूनच ST महामंडळाचे बसेससुद्धा जातात. वर्षातून एकदा इथं यात्रा राहते मित्रांनो, उर्स शरीफ म्हणून. जे नदीच्या बाजूला जे दर्गा आहे तिथे यात्रा भरत असते. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये.